महाविकास आघाडीकडे के.पी. पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो.
के.पी. पाटील यांच्यावरील कारवाईचा मुश्रीफांनी निषेध नोंदवलाय. मविआत जात असल्यामुळे कारवाई होत असेल तर निषेध नोंदवतं असं म्हणत के.पी. पाटलांच्या घरावरच्या ईडी आणि सीबीआयच्या छाप्यावरून मुश्रीफांनी आपलं वक्तव्य केलेलं आहे.
ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के.पी. पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्यांच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो. ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळं सहानुभूती जादा मिळणार के.पी. पाटलांना.